हे एकट्याचं अभिनंदन किती दिवस करायचं? तर जरा आम्हाला अक्षदा टाकू द्या. पण मी आज ना उद्या तसं लांबवू नका. दिवस चाललेले, व्यक्तिगत जीवनात आधार नसतो. हा घरातल्याशिवाय आधार दुसरा उपयोगी पडत नसतो. त्याचा विचार गांभीर्याने करतील अशी अपेक्षा करूया.
पुढं पुढं घे, पुढं पुढं घे सर, धनराज सर पुढं घे. हा मध्ये घ्या, साहेबांच्या इथे घ्या. फोन खाली घ्या, फोन खाली घ्या, फोन.
सरकारी सकाळी
सुयश सुयश.
अचानकपणे तुमच्यापैकी काही सहकाऱ्यांनी सांगितलं की आज युगेंद्रचा वाढदिवस आणि तुम्हाला सगळ्यांची इच्छा आहे की माझ्या उपस्थितीमध्ये केक कापावा. आनंद आहे की मला हजर राहतात. मी विचार करत होतो की जमाना किती बदलतोय. वाढदिवस होतो पण लहान गावी सुद्धा आता केक यायला, केक कापायला लागले आणि लोक त्याच्यात लक्ष घालत. मला आठवत आहे की माझ्या लहानपणी वाढदिवस असला तर गुळ शेंगदाणे किंवा गुळ खोबरं हे दिलं जायचं. आता ते सगळे दिवस बदलले. आनंद आहे की गेले हल्ली काही दिवसापासून तुम्हा लोकांच्या बरोबर युगेंद्रने कामाची सुरुवात केली. त्याचा स्वभाव लोकांशी नम्रतेनं बोलण्याचा आहे, सुसंवाद ठेवायचा आहे आणि जे काही आपल्या परीनं करता येईल ते करण्याचा प्रयत्न करावा.
या बाबतीत तुम्ही लोकांनी आम्हा लोकांशी तुलना करता का? मी असो किंवा अजित असो, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की आम्ही राजकारणात ज्यावेळेस होतो तेव्हा सरकारी आमच्या हातात असतं. आज युगेंद्राला तुमच्याबरोबर काम करायचं आहे, सरकार त्यांच्या हातात नाही. त्यांच्या हातात कष्ट करायचे, माणुसकीचे संबंध ठेवायचे, लोकांशी जेवढा संपर्क ठेवता येईल तेवढा ठेवायचा, हेच आहे. आणि त्यासाठी तुम्हा सगळ्यांची साथ त्यांना पाहिजे. आणि त्याबरोबर सत्तेची अपेक्षा आज यासाठी आपण करता कामा नये. मी काही अधिक बोलण्याच्यासाठी या ठिकाणी मगाशी येताना मी सांगितलं, तुझा वाढदिवस अभिनंदन. आता हे एकट्याचं अभिनंदन किती दिवस करायचं? तर जरा आम्हाला अक्षदा टाकू द्या. पण मी आज उद्या तसं लांबवू नका, दिवस चाललेले. व्यक्तिगत जीवनाचा आधार नसतो, हा घरातल्याशिवाय आधार दुसरा उपयोग करत नसतो. त्याचा विचार गांभीर्याने करतील अशी अपेक्षा करूया आणि माझ्या शुभेच्छा.
आज या संध्याकाळी संध्याकाळी सहा वाजता कार्यक्रम आहे. या ठिकाणी
मला मला दोन मिनिट साहेब साहेब मला दोन मिनिटं बोलायचे. साहेब, तुम्ही सांगितलंय आज आपलं सरकार नाही, काय नाही, आम्हाला आता संघर्ष आहे वाटणीला, पण आम्ही या संघर्षातही सगळे तरुण युगेंद्र दादाच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहू अशी ग्वाही देतो आणि मी थांबतो.
आज या ठिकाणी या
हा, आत्ता संघर्ष करू नका. आता महिना पंधरा दिवस तालुक्यातल्या सगळ्या दुष्काळी गावात जावा, पाणी नाही ती कशी देता येईल त्याचा विचार आपण करू.
ठीक आहे. आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने चौऱ्याऐंशी वर्षाचे संघर्ष योद्धे उपस्थित राहिले आणि या ठिकाणी पाच वाजता आपण चिरा गार्डनला सर्वांनी पक्षातर्फे.